नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2020मधील ज्या शेतकऱ्यांनी तो पीक विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांच्या याद्या आता प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, हा विषय आहे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खरीप हंगाम 2020मध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आम्ही म्हणतो प्रत्येक गावापर्यंत ह्या याद्या आता सध्या गेलेल्या आहेत. खरीप हंगाम 2020मध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, कोणत्या पिकावर काढलेला होता, या सर्व प्रमाणे जी डिटेल आहे ती संपूर्ण त्या याद्यामध्ये आहे शेतकरी मित्रांनो. कारण खरीप हंगाम 2020चा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो 220 कोटी रुपयाचं वाटप त्या माध्यमातून शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. आणि या अगोदरची जी प्रोसेस आहे, याद्या प्रसिद्ध करणे आणि याद्यामध्ये नावं पाहणे, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या नावामध्ये दुरुस्ती असो, काही शेतकऱ्यांचं नेमकं पीक विमा कोणत्या पिकावर भरलेला होता, या संपूर्ण गोष्टीची माहिती त्या याद्यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळं प्रत्येक धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या ह्या याद्या प्रत्येक गावापर्यंत सध्या जात आहेत. त्या याद्यामध्ये आपलं नाव आहे का चेक करा. आणि महत्त्वपूर्ण ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2020मध्ये ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकावर पीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही पीक विम्याचे पैसे पडणार आहेत. काही शेतकरी कन्फ्यूज असे झालेत की आम्ही यादी पाहिलेली आहे आणि त्या यादीमध्ये नाव पण आहे, परंतु क्षेत्र कमी दाखवते. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण काय आहे तुम्हाला सांगतो. कारण खरीप हंगाम 2020मध्ये सोयाबीन पिकाचा तुम्ही जेवढा पीक विमा भरलेला होता तेवढंच क्षेत्र तिथं दाखवलं जात आहे. त्यामुळं काही शेतकऱ्यांना एक 5 एकर जमीन आहे आणि त्या 5 एकरमधून जर तुम्ही 2 एकर उडीद लावलेला असेल आणि 3 एकर जर रान सोयाबीन लावलेला असेल तर तुमचं उडदाचं रान ते कट करण्यात येत आहे. त्यामुळे फक्त सोयाबीनवर जितका पीक विमा भरला खरीप हंगाम 2020मध्ये तेवढाच पीक विमा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कन्फ्यूज व्हायची गरज नाही आहे. कारण शेतकरी गैरसमज असं होतोय की माझं क्षेत्र बक्कळ आहे आणि इथं पीक विम्याला क्षेत्र कमी केलं आहे. तुमचं क्षेत्र कुठलंही कमी केलेलं नाही. जितकं तुम्ही सोयाबीनवर पीक विमा भरलेला आहे तेवढं क्षेत्र तिथं दाखवलं जात आहे. याच्यामध्ये पात्र शेतकरी कोण आहेत तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2020मध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांना त्यावेळेस पीक विमा मिळालेला होता. परंतु या आताच्या आलेल्या याद्यामध्ये अशा शेतकऱ्यांची नावं याच्यामध्ये दिसत नाही आहेत. त्यामुळे तेही शेतकरी कन्फ्यूज झाले आहेत की आमचं यादीमध्ये नाव नाही. तर खरीप हंगाम 2020मध्ये जर तुम्ही क्लेम केलेला असेल आणि क्लेम करून तुम्हाला काही रक्कम जर मिळालेली असेल तर काही शेतकऱ्यांची नावं या याद्यामध्ये नाही आहेत. त्यामुळे अशाही शेतकऱ्यांनी काय टेन्शन घ्यायचं गरज नाही. फक्त खरीप हंगाम 2020मध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता आणि त्यांना पीक विमा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांची नावं या यादीमध्ये आहेत. त्यामुळे ही याद्या तुळजापूर तालुका असो, भूम तालुका असो, लोहारा तालुका असो, उमरगा तालुका असो, वाशी तालुका असो, धाराशिव तालुका असो, जेवढे धाराशिव जिल्ह्यामध्ये तालुके आहेत त्या सर्व तालुक्यामध्ये याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या याद्या PDF मार्फत सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाल्या आहेत. त्यामुळे तुमच्यापर्यंत ही याद्या येतील. ज्यांना अजून यादी पाहायला मिळाली नसेल तर त्यांच्यापर्यंत ही यादी पोहोचून जाईल, कुठून तरी मोबाईलवरून मिळून जाईल किंवा शेवटी जेव्हा पीक विमा वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात होईल तोपर्यंत तुमची यादी तुमच्यापर्यंत येऊन जाईल. त्यामध्ये फक्त नाव आपलं आहे का चेक करायचं आहे, क्षेत्र किती लावलं आहे एवढं चेक करायचं आहे. त्यामुळं अजून एक काही शेतकऱ्यांचा कन्फ्यूज होता, तोही धाराशिव जिल्ह्यातीलच प्रश्न आहे शेतकरी मित्रांनो. कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा आणि लोहारा तालुक्यात खरीप हंगाम 2020-24मध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे काही शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. तर त्याबाबत ही निश्चित अपडेट आल्यानंतर आपण व्हिडिओ देणारच आहोत. परंतु काही शेतकऱ्यांनी KYC केली आहे त्यामध्ये आणि ती KYC करूनही त्या शेतकऱ्यांना जर ह्याच्यामध्ये अनुदान आलेलं नसेल तर बजेट अभावी सध्या तरी ते अनुदान आलेलं नाही शेतकरी मित्रांनो, परंतु तेही अनुदान मिळून जाणार आहे आणि त्यासाठी लोकप्रतिनिधी प्रयत्न करत आहेत. त्यामुळं निश्चित त्याबाबत हे अपडेट येतात, निश्चित चॅनलवर आपण व्हिडिओ बनवूच लोहारा आणि उमरगा तालुक्यासाठी. सध्याची अपडेट हीच होती की धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2020मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. फक्त आता तुम्ही याद्यामध्ये नाव आहे का चेक करा, कारण आपण परवाच एक व्हिडिओ बनवला होता की 15 ते 20 दिवसापर्यंत पीक विमा वाटप होऊ शकतो. त्याबाबतच्या जरी हालचाली असतील तर त्या हालचालीला वेग आल्या म्हणायला काय हरकत नाही आहे, कारण सध्या याद्या प्रसिद्ध होत आहेत म्हणजे त्याबाबत पावलं उचलली जात आहेत. त्यामुळे लवकरच एक चांगली अपडेट येईल की वाटपाला सुरुवातही होऊ शकते. परंतु तुर्तास तरी सध्या आलेल्या याद्यामध्ये आपले नाव आहेत का चेक करा. क्षेत्र जरी कमी लावलेलं असेल तर तुमचं सोयाबीनचं क्षेत्र जेवढं आहे तेवढं सोयाबीन क्षेत्राचं हे पीक विमा तुमच्या खात्यावर मिळून जाणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना ही एकच नवीन अपडेट द्यायची होती. याद्या आलेल्या आहेत, याद्या चेक करून पहा. पुढचे अपडेट येतात आपण निश्चित चॅनलवर व्हिडिओ बनवू. धाराशिव जिल्ह्यातील कोणी शेतकरी असतील तर निश्चित या व्हिडिओला पाहून लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरून दिल्या जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.